ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी आलेली आहे माझ्या आजोळी असलेल्या महादेव मंदिरामध्ये आणि या मंदिराचं वैशिष्ट्य हे आहे की हे मंदिर माझ्या आजोबांनी बांधलेलं आहे आणि म्हणजे आहे म्हणण्यापेक्षा आता होतं म्हणावं लागेल, कारण या मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर ते नवीन मंदिर म्हणजे हे मंदिर स्थलांतरित केलं असंही म्हणायला काही हरकत नाही. तर हे जुनं मंदिर आहे आणि या मंदिरात मी आलेली आहे. मी दोन दोन तीन वर्षापूर्वी आले होते, पण तेव्हा मी हा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यानंतर एक दीड वर्षानंतरच या मंदिराचं जीर्णोद्धार झालं आणि मंदिराचं स्थलांतरही झालं. त्यामुळं मला असं वाटलं की आता या या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिराला म्हणजे जपवणूक केली पाहिजे किंवा हे हा व्हिडिओ जपला गेला पाहिजे, जेणेकरून आमच्या आजोबाची आठवण पण राहील आणि त्यांनी बांधलेल्या या मंदिराच्याबद्दल आम्हाला खूप आदर, प्रेम आणि भक्ती आहे. त्यामुळं मी हा व्हिडिओ माझ्या म्हणजे संग्रहित याच्यामधून काढून मी यूट्यूबवर टाकलेला आहे. तर आता आपण आलेलो आहोत नंदी महाराजांची पूजा करायला. नंदी महाराजांची पूजा कर करून त्यांना म्हणजे प्रसाद अर्पण केलेला आहे. या नंदीचं एक वैशिष्ट्य हे आहे की आमच्या या तीन पिढ्या या नंदीसोबत खेळूनच मोठ्या झाल्या आणि आम्ही लहानपणी या नंदीवर म्हणजे सगळेच जण लहान असताना बसायचे, खेळायचे, असं इथं सगळं वातावरण होतं. तर ह्या मंदिराची खूप मोठी आठवण आहे. चला तर मग आपण पाहूयात जुन्या मंदिराचं जीर्णोद्धार करून नवीन बांधलेलं हे मंदिर आहे. हे नवीन मंदिर थोडं रस्त्याच्या म्हणजे मेन रोडवर असल्यासारखं आहे. आधीचं जे मंदिर होतं ते आतल्या बाजूला असल्यामुळे, ऊसाची शेती असल्यामुळे आत जायला त्रास होत होता लोकांना आणि जेव्हा नदीचं पूर येईल तेव्हा मंदिराला पण जाता यायचं नाही, म्हणून या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्याला स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. आणि हे जुन्या मंदिरातील शिवलिंग आहे, नंदी आहेत. तर आपण यांचं दर्शन घेऊया आणि आत नवीन बांधलेल्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाचंही दर्शन करूयात. तर आपण आता आलेले आहोत नवीन मंदिरामध्ये आणि नवीन मंदिरातील शिवलिंगाचं दर्शन करत आहोत. तर सर्व भाविक भक्तांनी शिवलिंगाचं दर्शन करून जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, ओम.